सगळं मिळणार. एकदा खाल्लं तर परत यायला लागतंय अण्णा.
हा, येणारच की सगळेजण.
हा.
नमस्कार, मी Dadaso Kane. आज एक नवीन विषयावर आपल्याला घेऊन जात आहे. आजचा मंगसुळीचा बाजार होता. सरळ बाजारामध्ये सर्व माल माझा म्हणजे भाजी घेऊन विकायला जात होतो. तिथं माल संपला. थेट इकडे मंगसुळी स्टँडवरती आलो का तर पाहिलं का हे भाजीची थोडीशी ऑर्डर होती, म्हणून ह्या भजीपाव वडापाव ह्या मिळते या सेंटरमध्ये आलो. आणि या सेंटरमध्ये बघत असताना ती दोघा भावांचं एक जे एकमतानं राबणं आणि परत दोघांची एकी आणि कस्टमरचं वागणं वा कस्टमरशी जे वागणं बोलणं मला भावूक केलं. आणि त्याच्यामुळं मला एक व्हिडिओ काढावासा वाटला. त्यांना विचारलो की बाबा मी व्हिडिओ काढत आहे, ठीक आहे काढा म्हणले. कस्टमरसुद्धा साईडला होते, साय कस्टमरसुद्धा सांगत होते की माझ्याकडे या आणि मी तुम्हाला माहिती देतो. पण या भावाने दो भावांचं एकजूट पाहून मला खरोखरच एकी असलं तर गरिबी दूर पळून जाते. भावाभावात एकी पाहिजे आणि राबण्याची जिद्द पाहिजे. आणि का कोणतंही कोणतंही काम असू दे, परंतु ही गरिबीतनं आलेली दोन भावंड आहेत आणि कसे काय म्हणजे असं हे चालवत चालवत आता बऱ्याचपैकी यांचा वडापाव सेंटर हे सेटल झालेलं आहे. त्यांच्याकडून थोडीशी माहिती घेणारच आहोत, पण लोकांनी किंवा बेरोजगार युवकांनी आमच्यासारख्याने त्यांचा आदर्श घ्यायला पाहिजे. कस्टमर काय म्हणतात बघू, तिकडे जाऊया आणि त्यानंतर मग आपली त्यांची माहिती थोडी थोडी घेत जाऊया. चला तर कस्टमरच्या साईडला जाऊया आपण आणि कस्टमर काय तर म्हणतात की बाबा बोलवा लागल्यात, त्यांचं थोडंसं ऐकून घेऊया. त्यांचं नाव अमोल शिंगाडे, राहणार मंगसुळी.
बोलताय काय घेणार काय बोलताय?
हे कुठलं काय कुठलं आहे स्टॉप तरी?
हे आता आता तुम्ही श्री बसव नाश्ता सेंटर मंगसुळे.
हां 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 हे भजीची चव काय म्हणते?
एकदम हां हां भजी वडापाव सगळे मिळणार तुम्हाला.
भजी वडापाव. हां हां हां
एकदम पसकडे, एक नंबर क्वालिटी.
बर.
काय एकदा खाला तर तुम्ही शंभर वेळा यायला पाहिजे दादा.
तुम तुम्ही मालक काय गिऱ्हाईक?
आम्ही कस्टमर आहे.
कस्टमर आहे. हां हां कस्टमरचा एक अनुभव आहे ह्यो.
हां, एकदम फर्स्ट क्लास सगळं मिळणार तुम्हाला.
कस्टमरचा अनुभव. सम
कांदा भजी, वडापाव, समोसा सगळं मिळणार. एकदा खाल्लं तर परत यायला लागतंय अण्णा.
हा, येणारच की सगळेजण.
हा. झालं बघ.
अहो, तुमची जरा माहिती द्या की हो. तुमची माहिती द्या की.
हे का आता बोललो.
हा,
दिलो की मी दिलो की.
असे हे नाश्ता सेंटर मंगसुळी रोडवर आहे.
तुमचं नाव सांगा की.
मंगसुळी अथणी रोड आहे, जे कागवाड अथणी रोडच्या मध्ये आहे, मंगसुळीमध्ये स्टँडवरती.
अमोल शिंगाडे, मंगसुळी तालुका.
आणि ह्या स्टँडवरती असल्यामुळं स मध्यवर्ती असल्यामुळं येथील ग्रामस्थ आजूबाजूचे जवळजवळ पंचक्रोशीतली ह्या नाश्ता सेंटरचा जवळजवळ अगदी कौतुक करत ग्राह ग्राहकसुद्धा म्हणजे कस्टमर जास्त आहेत. ही श्री श्री शिव बसव मंगसुळी याचा सुपर क्वालिटीचा नाश्ताची चव घेऊन मनमुराद आनंद घेत असतात. तुम्हीही एक वेळ अवश्य भेट द्या. यांची जर प्रत्यक्ष मुलाखत जर पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करू शकताय आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असे नवनवीन सर्वांच्या उपयोगासाठी पडणारे व्हिडिओ ह्या चॅनलवरतून वरून मी टाकत असतो आहे आणि आमच्या पेजलासुद्धा फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.